डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज यांच्या जीवनावर लेखी स्पर्धा परीक्षा थाटात संपन्न. बौद्ध उपासक संघ भीमटेकडी परिसर अमरावतीने केले होते हे खास आयोजन. भंते कश्यप यांनी बुद्धवंदना व त्रिशरण पंचशिलाचे सामूहिक वाचन करून स्पर्धा परीक्षेला सुरुवात करण्यात आली. शहरातील 500चे वर विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी उमेश शहारे यांनी हे उपस्थित उमेश शहारे यांनी बौद्ध उपासक संघ अध्यक्ष यांनी प्रतिमेचे पूजन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रबोधनकारी विचार समाजात प्रेरणादायी पेरण्याची गरज असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर समृद्ध विचारासाठी वाचन लेखन महत्त्वाचे असल्याचे साहित्यिक शिवा प्रधान यांनी सांगितले. यावेळी दीपक डांगे, प्रतिभा प्रधान, शोभना उधम, भीमराव गजभिये, ज्येष्ठ साहित्यिक शिवा प्रधान, वर्षा गाडगे, कृष्णा थोरात, वाल्मिक डवले, लता मनोहरे, अमृत इंगळे, राजेश रामटेके, विनोद वाघमारे, उत्तम चिचोडे आदींनी परीक्षेचे पर्यवेक्षण सुंदर रीतीने केले. बौद्ध उपासक संघ भीमटेकडी परिसराने स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले असून त्यांना विविध प्रकारचे बक्षीसही वितरित केले.